बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथे उमदी ग्रामपंचायतीच्या वतीनं सुसलाद रस्ता एम एस सी बी समोरून विजयपूर रोडपर्यंत या रस्त्याच्या कामाचे उद्घाटन ग्रामपंचायतीच्या वतीने करण्यात आले. ग्रामपंचायतीच्या जनसुविधा योजनेतून दहा लाख रुपये, नागरी सुविधा योजनेतून अकरा लाख असे एकवीस लाख रुपयाच्या या रस्ते कामाचे उद्घाटन नुकतेच आज पार पडले. हे उद्घाटन उमदी ग्रामपंचायतीचे सरपंच दुंडाप्पा तेली, उपसरपंच मलकारी बाबर सह मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पार पडले. गेल्या अनेक वर्षापासून सुसलाद रस्ता एम एस सी बी पासून ते विजयपूर रस्त्यापर्यंत हा जो रस्ता होता हा अतिशय खड्डेमय, पावसाळ्यात अक्षरशः घसरगुंडी पाहायला मिळत होती आणि त्यामुळे इथल्या नागरिकांची ओरड होती की रस्त्याचे काम व्हावे, रस्ता मुरबीकरण आणि डांबरीकरण व्हावा अशी अपेक्षा होती. मात्र ग्रामपंचायतीने एकवीस लाख रुपयाच्या या रस्ते कामाचे उद्घाटन करून लवकरच या रस्त्याचे काँक्रिटीकरण रस्ता या ठिकाणी करण्यात येईल अशी माहिती ग्रामपंचायतीच्या वतीनं देण्यात आली आहे. यावेळी बसवेश्वर पतसंस्थेचे चेअरमन मल्लिकार्जुन सुरगोंड, माजी उपसरपंच निसारभाई मुल्ला, त्याचबरोबर ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच अशोक मासाळ, ग्रामपंचायतीचे सदस्य मादान्ना हळगुणकी, अरविंद माळी सह मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते.